महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा दक्षिण सोलापूरच्या वतीनं आयोजित एआयची जादू आणि उद्याचं जग या विषयावर शनिवारी 7 जून रोजी लोकमान्य टिळक सभागृह ॲम्फी थिएटरमध्ये व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी जगप्रसिद्ध लेखक आणि माहिती तंत्रज्ञान अभ्यासक अच्युत गोडबोले बोलत होते. यावेळी सोलापूर ग्रामीण पोलीस दलाचे अप्पर अधीक्षक प्रीतम यावलकर, अध्यक्षा रेणुका महागावकर, प्रशांत बडवे, प्राध्यापक दीपक देशपांडे, अमोल धाबळे, पृथा हलसगीकर, अविनाश महागावकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुढं बोलताना अच्युत गोडबोले म्हणाले की, वेगानं बदलत असलेल्या युगात कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थातच एआयचा वापर सर्वच क्षेत्रात होत आहे. एआय ही जादू असली तरी त्याचे गंभीर परिणाम भविष्यात असणार आहेत, असं त्यांनी स्पष्ट केलं.
गेल्या 1.5 ते 2 वर्षांमध्ये मला फक्त आर्टिफिशियल इंटेलिजन्स वरती बोलायला बोलवतात. मी म्हणतो, अहो नाही हो, मग इतर विषयावर बोलू शकतो. नाही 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 नाही, एआय एआय. त्याची भीती आणि कुतूहल एवढं प्रचंड बसलेलं आहे लोकांना. नुसतंच नोकरी जाईल अशातला भाग नाही आहे. त्यांनी जे परिणाम होणार आहेत ते खूप चांगले आणि खूप वाईट दोन्ही होण्याची शक्यता आहे आणि मी त्याच्याकडे येणार आहे. तुम्हाला एक गंमत म्हणून सांगतो की चॅट जीपीटी जो 2018 साली GPT 1 आला, नंतर 19 साली का 20 साली जो GPT 2 आला, मग GPT 3 आला, आता GPT 4 आलेला आहे किंवा 4.5कडे वाटचाल चालू आहे. आणि GPT 5 जेव्हा होईल तेव्हा काय होईल काही सांगता येत नाही. कारण GPT 4चाच IQ हा 155 आहे, आईन्स्टाईनचा 160 होता. GPT 5चा IQ हा 1200 असेल असं लोक सांगतात. पण IQ म्हणजे काय हा एक प्रश्न. बुद्धी म्हणजे काय त्याच्यावर माझं बरंच रिसर्च लिखाण चालू आहे. म्हणजे मेंदूतले न्यूरॉन्स आणि बुद्धी म्हणजे आपण एखादं कोडं सोडवतो तर म्हणजे काय, तर बुद्धी ही साधारण 7 प्रकारची असते. मनात माझ्या पुस्तकात लिहिलेलं आहे सायकॉलॉजीमध्ये, जरूर वाचा. गार्डनर नावाचे एक सायकॉलॉजिस्टने सांगितलेलं आहे, वेगवेगळ्या प्रकारची बुद्धी असते. आपण एकाच स्तराच्या बुद्धीला बुद्धी म्हणतो की 1 3 5 7 पुढचा आकडा कुठला हे ज्याला ओळखता येईल त्याला बुद्धी. हा पॅटर्न रेकग्निशन असतो. आपण त्यातला पॅटर्न शोधतो डेटामधला की हे सगळे विषम संख्या आहेत किंवा दोघांमध्ये फरक 2 आहे. तर डेटामधला पॅटर्न शोधणं ह्याला आपण बुद्धी जे म्हणतो ते बरोबर AIने उचललेलं आहे. AIमध्ये सुद्धा डेटामधला पॅटर्न शोधणं हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे.
महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा दक्षिण सोलापूरच्या अध्यक्षा रेणुका महागावकर यांनी प्रास्ताविक करत कार्यक्रमाच्या आयोजनाची माहिती दिली. त्यानंतर अमोल धाबळे यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी 12वीच्या CBSE बोर्डात सुयश ज्युनियर कॉलेजमध्ये तिसरा क्रमांक घेऊन उत्तीर्ण झालेल्या आर्यन विनायक खोटकर आणि दहावीमध्ये सिद्धनाथ जोशी यानं यश संपादित केल्याबद्दल दोघांचा सत्कार अच्युत गोडबोले यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जितेश कुलकर्णी यांनी केलं, तर आभार पृथा हलसगीकर यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी मसापचे प्रसिद्धी प्रमुख विनायक खोटकर, अभय जोशी, प्रकाश मोकाशे आदींनी परिश्रम घेतले. तब्बल 2 तास सुरू असलेल्या या व्याख्यानाला रसिक श्रोत्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.